INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे जनक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती दिन शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात साजरा. शिवसेनेचे जुन्या फळीतील ज्येष्ठ शिवसैनिक दाजी बनकर तसेच माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर तसेच शिवसेना युवासेना महिला आघाडी आदी कार्यकर्त्या पदाधिकारी तथा शिवसैनिक तथा जनसामान्यांची मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थिती. अंबरनाथ पूर्वेकडील शिवछत्रपती महाराज चौकात शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची उभारलेली भव्य दिव्य अशी प्रतिमा हीच या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वांतर्गत शिवसेनेचे निरंतर कार्य असेच सुरू राहणार. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांची भावनिक प्रतिक्रिया. 23 जानेवारी अर्थात शिवसेनेचे जनक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील शिवछत्रपती महाराज चौकात हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना विनम्र आदरांजली व्यक्त करण्याकरिता आदरांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच जुन्या फळीतील ज्येष्ठ शिवसैनिक दाजी बनकर तथा माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर तसेच शिवसेना युवासेना महिला आघाडी अशा असंख्य शिवसेना पदाधिकारी तथा महिला कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंताज महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तसेच सदर कार्यक्रमासाठी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या आदरांजलीपर कक्षांतर्गत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच जुन्या फळीतील ज्येष्ठ शिवसैनिक दाजी बनकर यांच्या हस्ते शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करीत आदरांजली व्यक्त करण्यात आली.
हर हर. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. हर हर. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना महिला आघाडीचे ज्येष्ठ नेत्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर तसेच शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रकाश डावरे, किसन गायकर, पद्माकर दिघे, राजू शिर्के, संजय गावडे, अरविंद मालुसरे, रूपसिंग धल, ॲडव्होकेट संदीप भराडे, अरुण सिंग, किशोर सोरखादे, ॲडव्होकेट महेश वाळुंज, चंदा गान, शशांक गायकवाड, सुरेश कदम, सोनू सिंग, राजाराम लोटे, सुप्रिया मालुसरे, पूनम येरुणकर, सुषमा भाकरे, सरिता वाळुंज, ज्योत्स्ना तिरुपती, उर्मिला कदम अशा इतर अनेक महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमांतर्गत विशेष उपस्थिती लावत वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करीत आपली विनम्र आदरांजली अर्पण केली. तसेच हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या गौरवार्थ घोषणा देखील देण्यात आली. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी सदर कार्यक्रमांतर्गत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना शिवसेनेचे जनक तथा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वांतर्गत शिवसेनेच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून सुरू असणारे निरंतर समाजसेवारूपी कार्य माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली असे सुरू ठेवण्याचा निर्धार शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, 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 शिवसेना. घडवून दाखवू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, शिवसेना.